Murmuryache laddu म्हटलं की सर्वांनाच खूप आवडते आणि ती बनवण्याची जर योग्य पद्धत आपल्याला माहीत असेल तर आपलेही लाडू अगदी बाजारात मिळते तसे होईल आणि फार त्रास पण होणार नाही. अगदी परफेक्ट लाडू कसे बनवायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. लाडू बनवायचं म्हटलं की पाक आणि गूळ व्यवस्थित पाहिजे. गूळ आपल्याला केमिकल विरहित परफेक्ट असा पाहिजे, म्हणजेच खूप पांढरा गूळ घ्यायचा नाही आणि त्याचा पाकही योग्य प्रमाणात जमला पाहिजे. चला तर मग आज आपण परफेक्ट पद्धतीने murmuryache laddu कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी घेतलेले आहे मी 3 वाट्या murmure. घरातली कुठलीही वाटी घ्या, त्या वाटीचं प्रमाण घेऊन मी 3 वाट्या murmure घेतलेले आहे. murmure थोडे चांबट आहे बघा. आपल्याला हे murmure भाजून घ्यायचे आहे आणि गूळ पण आपल्याला बघा असा गूळ घ्यायचा आहे, तोही आपल्याला असा छान असा पातळ पातळ कापून घ्यायचा आहे. खूप मोठा मोठा गूळ आपल्याला कापायचा नाही किंवा तुम्ही किसणीने किसून घेतला तरीही चालेल. आपल्याला 3 वाट्या जर आपण murmure घेतले तर 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे किसून किसून घ्यायचा, नंतरच मोजायचा आपल्याला गूळ. आणि गूळ आपला खूप पांढरा शुभ्र घ्यायचा नाही, केमिकल विरहित गूळ घ्यायचा आहे. असा बघा थोडासा धामट कलरचा घ्यायचा, खूप पांढरा शुभ्र गूळ घ्यायचा नाही. याचे लाडू अगदी परफेक्ट बनते आणि पाकही छान बनतो. बघा आपला कापून 1 वाटी गूळ घेतलेला आहे, एवढा आपल्याला सफिशियंट आहे. 3 वाटी मुरमुऱ्याला 1 वाटी गूळ आपला असं प्रमाण घेणार आहे आपण. आता आपल्याला murmure थोडेसे भाजून घ्यायचे आहे. भाजून murmure घेतले तर लाडू मस्त 1 महिना कुरकुरीत राहील आणि त्याला काहीही होणार नाही, मऊसुद्धा पडणार नाही. त्यामुळे आपल्याला murmure थोडे भाजूनच घ्यायचे आहे. गॅस मंद ठेवायची, मंद गॅसवर आपल्याला एखादा मिनिट murmure छान असे भाजून घ्यायचे आहे. बघा murmure भाजायला खूप वेळ लागत नाही, अगदी झटपट murmure भाजले जातात आणि अगदी छान असे कुरकुरीत पण होतात. आपले murmure छान असे भाजून झालेले आहे, गॅस बंद केलेली आहे. murmure आता मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता murmure भाजल्यानंतर थोडे थंड केले आणि छान असे त्याच्या क्रश होत आहे, म्हणजेच murmure परफेक्ट आपले भाजून झालेले आहे. आता याच कढईमध्ये 1 चम्मच साजूक तूप टाकलेलं आहे. तूप छान वितळून घ्यायचं आणि आपल्याला पाणी न घालता पाक बनवून घ्यायचा आहे. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त 1 चम्मच तूप वापरायचं, म्हणजेच लाडूला अगदी छान अशी चमक येईल आणि लाडूचा पाक अगदी परफेक्ट बनेल. त्यासाठी आपल्याला 1 चम्मच तूप वापरायचं आहे. बघा गूळ घालून आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायची, मंद गॅसवर आपल्याला सतत याला फिरवत राहायचं आहे जोपर्यंत याचा छान असा पाक तयार होत नाही. बघा पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि याला छान असा फेस यायला सुरुवात झालेली आहे. म्हणजेच बघा गूळ आपला परफेक्ट आहे. थोडा वेळ अगदी आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. पूर्णपणे गूळ हा मेल्ट झालेला आहे, म्हणून आपल्याला बारीक गूळ जर आपण चिरून घेतला तर अगदी लवकर मेल्ट होतो. आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही ड्रॉप्स टाकून घ्यायचे आहे गुळाचे.
तुम्ही बघू शकता एका हाताने मी फिरवत आहे कारण गूळ तळाशी चिकटला नाही पाहिजे त्यामुळे. आता बघा हा नरम गोळा तयार झालेला आहे, त्यामुळे गूळ आपला किंवा आपला पाक अजून झालेला नाही आहे. बघा तुटत आहे हा, असा असा तुटायला नको आपल्याला, त्यामुळे आपल्याला थोडंसं पुन्हा पाक करून घ्यायचा आहे. गॅस मंदच आहे, मंदच गॅसवर आपल्याला परत एखादा मिनिट याला फिरवून घ्यायचा आहे. अगदी गुळाचा छान असा गोळा बनतो पाण्यात टाकल्यानंतर, तेव्हा समजायचं की पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. बघा परत मी टाकून घेतलेला आहे आणि याचा छान असा गोळा जर झाला तर समजायचं की पाक अगदी परफेक्ट झालेला आहे. बघा याचा छान असा गोळा बनलेला आहे. आपल्याला खूप घट्टही नको आणि कडक पाक पण नको, नाहीतर लाडू दाताने तुटणार नाही. पाक छान झालेला आहे. आता मी यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे आणि 1 चम्मच पांढरे तीळ टाकून घेतलेले आहे. हे छान फिरवून घ्यायचं आणि आता आपल्याला या स्टेजला यावर murmure टाकून घ्यायचे आहे. गॅस सुरूच आहे, मी बंद नाही केलेली आहे, अगदी कमी आहे गॅस. आणि यातच आता murmure टाकून हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. बघा गॅस बंद नाही करायची आत्ताच, हे सगळं मिश्रण मिक्स झाल्यावर आपल्याला गॅस बंद करायचे आहे, नाहीतर हे लवकरच थंड होईल आणि लाडू बनले जाणार नाही, त्यामुळे गॅस सुरूच ठेवायची आहे. हे सगळं मिश्रण अगदी छान असं एकजीव केल्यानंतरच गॅस आपण बंद करूया. बघा एवढा पाक एवढ्या मुरमुऱ्याला अगदी परफेक्ट आहे. पाक आपला बिलकुल परफेक्ट झालेला आहे आणि सगळं मिश्रण अगदी छान असं मिक्स झालेलं आहे. आता मी गॅस बंद केली आणि हे सगळं मिश्रण मी एका ताटात काढून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि पटापट असे लाडू वळून घ्यायचे. थोडंसं गरम आहे, हाताला चटके फार नाही लागणार, पण अगदी गरम गरम जर आपण बांधले लाडू तर परफेक्ट लाडू आपले तयार होणार. थंड झाल्यावर लाडू वळल्या जाणार नाही, त्यामुळे आपल्याला असे कोमट कोमटच लाडू बांधून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट लाडू तयार होत आहे आणि खूप दाबून दाबून पण लाडू बांधायचे नाही, नाहीतर murmure तुटतात. बघा murmure छान असे क्रंची झाले आहे, त्यामुळे ते तुटून जाणार, त्यामुळे खूप भार द्यायचा नाही, अगदी अलगद हाताने आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचे आहे. आता संक्रांती अगदी जवळ येत आहे आणि संक्रांतीला हे लाडू तुम्ही नक्कीच बनवून बघा. बघा हे लाडू बनवून जर आपण डब्यात ठेवले तर 1 महिन्यापर्यंत याला काहीही होणार नाही, मऊ पण पडणार नाही किंवा खराब पण होणार नाही, अगदी जसेच्या तसे लाडू राहतील. बघा एवढ्या सारणपासून माझे 9 ते 10 लाडू तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता कलर पण अगदी मस्त आलेला आहे, अगदी मार्केटमध्ये आपले लाडू मिळते त्याप्रमाणे हे लाडू तयार झालेले आहे आणि तेही काही फक्त 5 मिनिटामध्ये. आणि जिन्नस पण खूप लागत नाही आपल्याला, अगदी 2 ते 3 जिन्नस वापरून हे लाडू तयार होतात. बघा खूप मस्त असे लाडू तयार झालेले आहे. या संक्रांतीला तुम्ही हे लाडू आपल्या घरातल्या घरात कमी साहित्यामध्ये नक्कीच बनवून बघू शकता. असे हे हलके फुलके लाडू अगदी काही वेळात तयार झालेले आहे. आपल्याला मधल्या वेळेस जर भूक लागली असेल तर आपण एक लाडू नक्कीच खाऊ शकतो किंवा मुलांना आपण टिफिनमध्ये सुद्धा हा लाडू देऊ शकतो. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला असलेला बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.